Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
काय करतायत तुम्ही?
हे बघा गाईस, तिकडे शिवनेरी किल्ला आहे.
गणपती विसर्जन निमित्त अख्खा रस्ता गुलाबी गुलाबी झालाय.
खिंडीत पाऊस आहे बुवा.
गाडी पुढं बघा, पुढं. कुत्ता, माणूस. बफेलो.
हॅलो गाईज, आम्ही चाललोय गणेश खिंडमध्ये. आज अनंत चतुर्दशी आहे आणि गणेश खिंडीचा गणपती हा नवसाचा गणपती असतो.
बफेलो बघा.
आणि त्याच्यामुळे
तो इकडून तिकडे, तिकडून इकडे नेतोय त्याला.
आज गणेश खिंडीमध्ये चाललो आहे देवदर्शनाला आणि त्याचबरोबर आम्ही माळशेज घाटाची ट्रिप करणार आहोत.
गणपती बाप्पा मोरया.
संपूर्ण फॅमिली घेऊन. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. हाय.
समोर दिसतोय तो गणेश खिंडा.
थांबा. देऊ का दीक्षा का? तो विघ्नेश भारी काढतो हा.
समोर आहे ती गणेश खिंड.
पण तो मोबाईल नाही हलवत.
सध्या धुक्याने पूर्णपणे दिसून येत नाहीये ती.
आमच्या आरतीचा ब्लॉग त्यानेच बनवला. हा ना?
धुक्यामध्ये पूर्ण हरवलेली दिसतीये गणेश खिंड. आणि <laughs> आज खतरनाक असं नेचर आहे.
हाय फ्रेंड्स, हे पहा, ही माझी मम्मी, हे सगळे सगळे. आम्ही इकडे ना स्वराजला काहीतरी झालंय, बट समजतच नाही आम्हाला काय झालंय. तर आम्ही सगळे इथेच बसलेलो आहे. हा स्वराज, सानू आणि ही प्रेरणा.
आणि मी
हे पहा.
आम्ही सगळेजण खूप मजा करतोय, कारण की आम्ही चाललोय आज फिरायला. कुठे चाललोय सांगू तुम्हाला?
नका सांगू.
तरी मी सांगणार आहे तुम्हाला.
तो शेजारी त्या उंच मुलाकडे 2 मिनिटं म्हटलं, 2 मिनिटं पकड मला फक्त आरती नाही हाताची घडी घातली नाही म्हटला, तिकडं ते
आम्ही माळशेज घाटला चाललेलो आहे आणि हे जुन्नरच्या पुढे आलोय आम्ही. हे पहा,
गणेश खिंडला चाललो आहे.
वाटला असा शहाणा तो पोरगा.
असा नेचर आहे. आता गणेश खिंड येणार आहे, मी तुम्हाला दाखवते.
तशी पोरं सतावून येतात, दीदी दे ना मी काढतो व्हिडिओ, दीदी दे ना मी काढतो व्हिडिओ.
हे पहा, आमचा गणेशासमोरच आहे. त्या गणेशाचंच दर्शन घेऊन आम्ही चाललेलो आहे आता.
ती पाऊस आला.
आणि आमच्यासोबत एक दुसरे गणेश आहेत, ज्यांचं आम्हाला विसर्जन पण सुद्धा आजच करायचंय.
व्हिडिओ.
हे पहा, किती सुंदर दृश्य आहे हे. असं दृश्य तर आपल्याला बाहेर आल्यावरतीच कळणार आहे. त्यासाठी आपल्याला आपलं घर सोडायला पाहिजे, घराच्या बाहेर यायला पाहिजे.
आणि त्याच्यासाठी फोर व्हीलर पण लागती.
सोडायला पाहिजे. आता किती सुंदर दृश्य आहे हे.
तिकडं घे.
मनमोहक दृश्य रोज असलं तरी मी पाहू शकते, मला काही प्रॉब्लेम नाही.
हे काय इथं गेले
रोज शाळेला सुट्टी पण लागते.
ते काय
हे पहा,
काय चाललंय स्वरा?
एकदम थंड वातावरण.
केलंय का डोळ्यात काही?
त्या थंड वातावरणात हा पाऊस म्हणजे खूपच मस्त. आणि ह्या पावसात आम्ही चाललेलो आहे माळशेज घाटला, तर खूपच मजा येते.
मागच्या वेळेला आलं पाहिजे आम्ही लय भारी आहे.
तर बघू मी तुमच्यासोबत माझी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक घडणारी गोष्ट, तिथे आम्ही गेल्यानंतर काय काय होत आहे ते नक्की शेअर करणार आहे.
आणि तेव्हा असं क्लिअर नेचर दिसायचं एकदम स्पष्ट, आणि असं आभाळ लय भारी दिसायचं ते. हा, असं पाऊस नव्हता ना, आभाळ किती भारी दिसायचं ह्या पॉइंटला.
ना.
झोपतीये.
हे पहा, मस्त मज्जा द्या मला. प्रेरणा स्वराजला दाखवतीये आणि इथे सानू आणि मी आम्ही दोघी ह्या साईडला बसलोय. हे पहा, ही सानू.
हाय कर, हाय कर.
हाय हाय कर सानू.
अय्यो.
हॅलो. <laughs> हे पहा, आमची सगळी फॅमिली इकडे. आणि हे तर काहीच नाही, आम्ही खूप जण चाललोय. मागे एक आमची गाडी आहे. हाय करा, हाय हाय.
हाय. वो तिकडे आता
हे पहा, ती माग तुम्हाला मागच्या साईडला गाडी दिसते का? ती गाडी आमचीच आहे. म्हणजे ही लेडीज गाडी बोलेरो आहे आणि त्या गाडीत सर्व जेंट्स बसलेले.
जेंट्स वा बरे जीन्स नाही म्हणून.
सुरुवात मी बोलतो.
चला आता तुम्ही गाडी
बाप्पाचे ना तू 2च आठवडे झाले
आंबेगाव जुन्नरची जी वाहतूक आहे मुंबईला जाणारी, ती सर्व ह्या मार्गे होते. गणेश खिंड पार केल्याशिवाय आणि माळशेज घाट पार केल्याशिवाय मुंबई गाठता येत नाही. त्यामुळं सर्वात पहिलं येतं ते गणेश खिंड. आता आपल्याला दिसत आहे एकदम सुंदर अशी ही गणेश खिंडीचा घाट रस्ता. अत्यंत सुरेख असं जुन्नर तालुक्याला निसर्गरम्य असं वातावरण दिलेलं आहे आणि गणेश खिंड ही जुन्नर तालुक्यातच येते. अतिशय सुंदर असे ही गणेश खिंड आहे. इथे अनेक पर्यटक फिरायला येत असतात. वळणावळणाचा असा हा घाट रस्ता आणि निसर्गाच्या सुंदरतेने विविधतेने नटलेला. या गणेश खिंडीचं असं सांगितलं जातं की इथे काही वनौषधी पण मिळतात. जसं की आता इथे एक फुलं दिसली तुम्हाला, पिवळ्या रंगाची फुलं.
हाय कर, हाय हाय कर. लुझर कर, लुझर. आम्ही पुढे.
व्ह्यू काय भारी.
एकदम छान असा व्ह्यू दिसतोय आपल्याला समोर. डोंगरावर धुक्याने, धुके नव्हे ते ढगांनी आच्छादला आहे ते डोंगर पूर्णपणे. आणि गणेश खिंडीच्या नंतर आपल्याला दिसणार आहे तो माळशेज घाट. अत्यंत सुंदर असा घाट आहे हा.
पहारा द्यायला सांगितलं शंकराचं त्याचं युद्ध झालं तिथं. शंकराने हे मारलं त्याला.
आली आपली.
आता येथील गणपती मंदिरात आपण जाणार आहोत.
ही आहे गणेश खिंड.
ही आहे गणेश खिंड आणि हे आहे इथले प्रसिद्ध असे खिंडीतील गणपती मंदिर. इथे आता आपण गाडी पार्किंगला लावणार आहोत.
तर तुम्ही पाहू शकता, हे पहा किती रम्यक वातावरण आहे की नाही. अशा वातावरणात यायला कुणाला आवडणार नाही? माझ्या मते तर सगळ्यांनाच आवडेल. ते पहा, तो घाट आहे, त्या घाटाने सगळ्या गाड्या येतात. खरंच हे वातावरण ना असं इकडेच पाहायला मिळू शकतं. आणि आम्ही हे मंदिर आहे इथे एक छोटंसं, आम्ही एका घाटाच्याच म्हणजे घाटातूनच जाताना इथे थांबलेलो आहे. आणि ही प्रेरणा माझी फ्रेंड, आम्ही सगळे बसलेलो आहे. तिथं फोटो शूटिंग होते इथे. हे पहा, फोटो शूटिंग चाललेली आहे.
हे पहा, आमचे फोटोग्राफर आहेत इथे, फोटो काढतायत आणि फोटो शूटिंग चाललेली इथे. आणि हे आमच्या कागी ब्लॉगर.
मंदिर दाखव, मंदिर.
हे पहा, हे छोटस मंदिर आहे, मी तुम्हाला पुढच्या साईडने दाखवते.
पण खाऊ घेतला.
हो. काय घेऊन घेऊन भेळच घेतली. हे पहा, चला आपण मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ देवाचं. सानू हळू चला, देवाचं दर्शन घेऊ. सानू चल चल, हळू घसरशील. ए प्रेरणा घसरते. ओके, हे पहा, हा आणि हे आतमध्ये गेल्यानंतर असं आहे, हे आतमधलं दृश्य आहे सगळं. हे पहा, इकडे गणेशाचंच मंदिर आहे हे. वाकून जावं लागतं थोडं, पण मंदिर खूप सुंदर आहे. ही अशी जुन्या काळातली छोटीशीच मंदिरं आहेत. पण
पाया पड, पाया पड, देव बाप्पा कर आणि उठ. चलो चलो.
हे पहा. सो चलो आता आपण परत बाहेर जाऊ. हे पहा, आमची छोटीशी भेळ पार्टी जी आता आम्ही इथेच करणार आहे. हे पहा, अशा प्रकारे काय आहे, सगळे आमची फॅमिली जी आहे ते सगळे तिकडे आहेत, आम्ही इकडेच प्लॅनिंग करतोय.
मिक्स करायची ही कॅरी बॅग परत झाली ना आपल्याला मोकळी.
कारण की इकडे आल्यानंतर असं छोटं मोठं खाणंच खूप छान वाटतं, जसं की भेळ, चिप्स वगैरे वगैरे.
तिकडे किती पुढे अजून? दोन आहेत का?
त्यात आम्ही इथे मटकी भेळ आणली म्हणजे मस्तच.
दोन आहेत का तिकडे अजून पुढे? एकच पिशवी आणली ना? त्या पिशवीत दोन आहेत का असं तिकडे?
हे पहा.
हा, दोन असतील ना.
सो यांचं इथे काम होऊ द्या, खायला तर ऑब्व्हियसली आपण असणारच आहे. चला तिकडे जाऊ. या घाटात खूप गाड्या असतात, प्रत्येक गाडी येत जात असते आणि नेहमी नेहमी गाड्या चालूच असतात.
मी गाड्या चालू.
हे पहा, आणि इथे छोटंसं दुकान सुद्धा आहे. फोटो शूटिंग तर काय आमची अजून संपलेली नाहीये, चालूच आहे. हे पहा, हे तसं बघायला गेल्यावर जास्त धोकादायक नाहीये, पण थोडक्यात तरी आहेच आहे. लहान मुलांना याच्यापासून दूरच ठेवायला हवं. आम्ही चालले खाऊ घ्यायला, छोटासा खाऊ. काय घ्यायचंय आपल्याला?
असेल का पण इथे खाऊ?
काय घ्यायचंय? काय काय आहे?
हे काय खाऊ? दोन पल्लवी तर काय दोन पटाका पटाका घेतली.
हे पहा, आम्ही इथे खायला घेतलेलं आहे. अरे हळूहळू.
मला हे पाहिजे.
हे पहा, या टेकड्या किती अशा ओलसर रंगाच्या दिसतात आहेत, कारण की इथे आत्ताच पाऊस झालेला आहे. आणि ह्या पावसात तर खरंच इथे प्रत्येक जणांनी यायलाच हवं, कारण की इथे फिरणारा प्रत्येक माणूस आनंदानेच फिरणार आहे. प्रत्येक माणसाला इथे खूप मजा येणार आहे. हे पहा आमची गाडी, हे आमचं सीट आहे पर्सनली. बघा आमचे खाऊचे पुडे वगैरे हे सगळं.
हे आमचं सीट आहे. ए प्रेरणा, काय करायचं? आज आत नको जाऊ ना. आमचे जे पैसे आहेत ना, पैसे पैसे पैसे, ई मुलं. Friendship, it's call a friendship. हे पहा, सगळ्यांचे यांचे फोटो चाललेले आहेत.
अरे एक पोज.
फ्रेंडशिप किती सुंदर. आपण असे व्हिडिओ तर इथे सहज बनवू शकतो. हे पहा, किती सुंदर वातावरण आहे ना. हे किती थंड वातावरण असतं इकडे. आपण जर खालच्या बाजूला गेलो, म्हणजे जसं की मनसर वगैरे, तिकडं जास्त थंड वातावरण नसतं, पण इथे धुकं वगैरे खूपच मस्त. डिंबे धरणाच्या तिकडे सुद्धा असंच वातावरण असतं. हे पहा आमची छोटी पार्टी. हे तर स्टार्ट पण झालेत नाही का? हे पहा, आमच्यासोबत दुसरे ब्लॉगर आहेत. हे सुद्धा एक ब्लॉगरच आहेत आणि आम्ही सगळे आता येतोय पार्टी करायला.
हे पहा ड्रोन. ड्रोनने गणेश खिंडीचा नजारा कॅप्चर होतोय. हे पहा, इथे भेळीची पार्टी झाली आमची, परंतु आम्ही लगेच स्वच्छ करून टाकलं सर्व. कुठेही घाण ठेवली नाही. ते कचरादानीत आम्ही सगळं कचरा गोळा करून लगेच टाकून दिलेला आहे. तर गाईज, गणेश खिंड पार केल्यानंतर आता आपण समोर दिसतोय तो माळशेज घाट रस्ता.
डार्क वाटतो ना रेडचा.
समोर दिसतोय तो माळशेज घाट रस्ता.
दीक्षाचा माझ्यासोबत फोटो.
आणि जरा खड्डेमय झालेला आहे रस्ता. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात खड्डेमय रस्ते झालेले आहेत.
आपल्या दोघांची जीन्स सेम आहे ना. बलून.
आम्ही ज्या पॉइंटला थांबलोय तिथे आता गणेश विसर्जन होत आहे. आणि आम्हाला भेटलाय प्रसाद.
बाप्पा उठला.
शुभ करता
करता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंजुते नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसंड वक्रतुंड तिनेना, दास रामाचा वटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
देव.
जय देव जय जय दर्शन मात्रे मन कामना कामना पूर्ती. जय देव जय टांगण वंदीन चरणन डोळ्यान पाहिन रूप तुझे.
खाली लोटांगण ओवाळी तुझे नमः.
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव,
तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. हरिधर माधव गोपिका वल्लभ.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
एक मित्र घेतो आता ते तिथपर्यंत हे करा.
इथे आमची गाडीची ऑफ रोडिंग चालू आहे. रस्त्याचं काम कधी कंप्लीट होईल काय माहिती, रोडचं काम. आज आहे ना पाऊस.
समोर दिसत आहे माळशेज घाट चा नजारा.
बस आज की रात है जिंदगी, कल तुम कहा तुम कहा हो.
बघा गाईस, किती भारी दिसतंय डोंगर, डोंगरावरचे ढग
धबधबे
आणि छोटे मोठे धबधबे.
स्लो घ्या.
खतरनाक असा मोसम आहे समोर.
रमया वसावया, रमया वसावया, रमया वसावया, मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, रमया वसावया, रमया वसावया. यो छाता लाना पडेगा.
तरी पण उतरायचं.
आमची एक गाडी पुढे गेलेली आहे.
हा, आपण थांबू ना इथं.
हा, गाडी लावायला जागा.
अय्यो.
वाव.
या, खरंच किती सुंदर आहे.
अरे जागा नाही ना पण गाडी लावायला.
चालू झाला, गेल्या वेळेस ना चालू नव्हता.
ते बघ काय. हा, हे आहे माळशेज घाट. आज पाणी खूप वाढलेलं आहे.
आज तो धबधबा जिथे आपण येतो.
इथं थांबली बघ गाडी.
वा वा वा.
दादाने हात दाखवलाय.
आणि चढावं लागतो. वा वा हा शब्द पण अपूर्ण पडतोय.
हा.
किती सुंदर.
अय्या, फारच छान.
नाही, ते ओम काय नाही.